श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे त्र्याऐंशीव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख शुद्ध नवमी, शुक्रवार, दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक सहा सात एकोणीसशे एक्क्याण्णव, अनुक्रम क्रमांक एकशे एक. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं मी पठण करीत आहे. प्रश्न आहे, समाधी बांधताना किंवा दफन करताना कोणती काळजी घ्यावी? परमपूज्य महाराजांनी केलेल्या खुलासाच्या पुढील भागात आपल्या दिव्यवाणीतून परमपूज्य सद्गुरू म्हणतात, जे सत्पुरुष जिवंत समाधी घेण्याच्या विचारात असतात त्यांची फार वर्षापूर्वी तयारी सुरू असते. योग साधनेने त्यांनी स्वतःच्या श्वासोच्छवासाच्या गतीवर नियंत्रण मिळवलेले असते. जर जिवंत माणसाच्या नाडीचे ठोके मिनिटाला सत्तर पडत असतील तर ह्यांचे मिनिटाला तीन किंवा चारच पडतात. इतक्या मंद गतीने त्यांचा श्वासोच्छवास सुरू असतो. शिवाय समाधीच्या जागेमध्ये सूर्यप्रकाश व सतत शुद्ध हवा आत येण्याची व्यवस्था केलेली असते. जिवंत समाधीला चिरंजीव समाधी असेही म्हणतात. दहा बारा वर्षांपूर्वी घडलेली एक गोष्ट सांगतो. एका सुशिक्षित समाजाचे गुरु मरण पावले. त्या समाजामध्ये दफनाची पद्धत आहे, परंतु त्यांच्या शिष्यांना त्यांची समाधी बांधायची होती, पण त्यांना याबाबत काहीच माहिती नव्हते. तसेच कोणा जाणकार व्यक्तीला विचारले तर कमीपणा येतो, म्हणून त्यांनी कोणालाही न विचारता सिमेंट कॉन्क्रीटचा हौद बांधला व त्यामध्ये मृतदेह ठेवून वरून माती लोटून दिली. दोन दिवसानंतर त्या जागेतून इतकी दुर्गंधी येऊ लागली की तिथे राहणं अवघड झालं, कारण जमिनीखाली पुरलेला देह सडू लागला होता. नंतर शिष्यांनी जाणकाराला विचारून ती समाधी उघडली. तो सिमेंट कॉन्क्रीटचा हौद फोडला. तो मृतदेह बाहेर काढून मिठाच्या थरावर ठेवला. पुन्हा वरून मीठ टाकून नंतर माती लोटली. अशा योग्य रीतीने मृतदेह पुरल्यानंतर परत दुर्गंधी सुटली नाही.
बाहेरगावच्या एका कॉन्ट्रॅक्टरने मला विचारले की सध्या लोकवस्ती वाढत असल्याने लोक गावाबाहेरच्या जमिनी विकत घेऊन त्यावर कॉलनी उभारतात. तिथे घरे बांधत असताना खणताना बसलेल्या स्थितीत किंवा आडव्या स्थितीत हाडाचे सापळे सापडतात. हे हाडाचे सापळे जमिनीत विलीन का झाले नाहीत? मी त्यांना खुलासा केला की उत्तर क्रिया करताना जी काळजी घ्यायला पाहिजे ती घेतली गेली नाही, म्हणून असे घडले. देहाचे, जमिनीचे व मिठाचे फार वाकडे आहे. दफन करताना जमिनीवर मिठाचा थर घालून त्यावर देह झोपवून पुन्हा वर मिठाचा थर व माती घालून पुरायला पाहिजे. एकदा मिठाचा व देहाचा संबंध आला की देह सडत नाही, भराभर विलीन होतो. हाडे टणक असतात म्हणून विलीन होण्यास वेळ लागतो. शिवाय शरीराची रचनाच अशी आहे की शरीरात हाडे कुठेच मोकळी नाहीत, तर व्यवस्थित एकमेकात गुंतलेली आहेत. जर ही हाडे एकमेकात गुंतवलेली नसती तर तुम्हाला हाडांचा ढीग सापडला असता. अधिक काळ गेला, जमिनीच्या व मिठाच्या संपर्काने हाडेही विलीन होतात व मागे काहीही मागमूस शिल्लक राहत नाही. पुढील प्रश्न आहे, आम्हाला स्वप्नात तरी देवाचे दर्शन होणे शक्य आहे का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की अष्टांग योग साधनेच्या आठव्या पायरीवर समाधीचा लाभ होतो व त्यानंतर देवाच्या दर्शनाची शक्यता असते. तुम्ही अजून पहिल्या पायरीवर देखील नाही, तुम्हाला देवाचे दर्शन होणे शक्य नाही. मागच्या वर्षी मी मुंबईला गेलो होतो तेव्हा चाळीस पंचेचाळीस वयाच्या एक बाई स्वतःच्या शिष्यांसमवेत दर्शनाला आल्या होत्या. त्यांनी मला सांगितले की त्यांना साक्षात लक्ष्मीदेवी प्रसन्न झाले आहेत. मी त्यांचे माझ्या विशिष्ट पद्धतीने निरीक्षण केले. त्यांचा चेहरा, बोलण्याची, हसण्याची, उभे राहण्याची व बसण्याची पद्धत पाहिली व त्यांच्या तोंडावरच परखड भाषेत सांगितले की तुम्हाला हे प्राप्त झालेले नाही व प्राप्त होणे शक्य नाही. तुम्ही तशा भ्रमात राहू नये. कदाचित तुमचा भक्तिभाव चांगला असल्यामुळे स्वप्नात देवांचे दर्शन झाले असेलही, परंतु ते दर्शन म्हणजे दृष्टांत नव्हे. दर्शन व दृष्टांतामध्ये फरक आहे. दृष्टांतामुळे आमूलाग्र बदल होतो, तसा तो तुमच्यात दिसत नाही. तुम्ही हे सर्व सोडून द्या, कोणत्याही भ्रमामध्ये राहू नका, अन्यथा एके दिवशी तुम्ही खरोखरच भ्रमिष्ट व्हाल. परंतु त्याने माझे ऐकले नाही. साक्षात लक्ष्मीदेवी, पार्वतीदेवी कुठे, त्यांचा उच्च दर्जा कुठे व सामान्य स्त्री गुरु कुठे? लक्ष्मीदेवी ही साक्षात भगवान विष्णूची पत्नी आहे, तर पार्वती देवी ही भगवान शंकराची पत्नी आहे.
ह्या सामान्य स्त्रीला ईश्वराचे दर्शन होणे शक्य नाही. शिवाय त्यांनी लग्न केले नव्हते, त्या अविवाहित होत्या. लग्नाशिवाय स्त्रीला पूर्णत्व येत नाही हा साधा नियमही त्यांना माहिती नव्हता. त्या सवाष्ण नाही तर ब्रह्मचारी आहेत. कायम तरुण दिसावे म्हणून चेहऱ्यावर स्नो पावडर लावायची, भुवयांवर काळी शाई लावायची, ओठांवर लाल रंगाची लिपस्टिक लावायची, डोक्याचे पांढरे केस कलप लावून काळे करायचे व भारी भारी साड्या नेसून सर्व ठिकाणी मिरवायचे. हे सर्व करून त्यांना तपस्विनी म्हणायचे. आमचं म्हणणं असं की देवाचे दर्शन होऊन त्यांच्यात कोणतं वैराग्य व त्याग निर्माण झाला आहे? तुम्ही तपस्विनी होणेच शक्य नाही. हे पहिल्या भेटीतच परखड भाषेत मी त्यांना सांगितले होते. मी गाणगापूरला गेलो असता तिथे अठ्ठावीस ते तीस वयाची एक तरुण मुलगी अंगावर भगवे कपडे घालून दर्शनाला आली. मी चौकशी केली असे का, तर तिने सांगितले की अशा काही घटना घडल्या की तिचे संसारावरचे मन उडाले व वैराग्य भावना उत्पन्न झाली. तिला कायमचा संन्यास घ्यायचा आहे, त्यासाठी आशीर्वाद हवा. मी माझ्या विशिष्ट नजरेने तिच्याकडे पाहिले व सांगितले की तुला वैराग्य वगैरे काहीही प्राप्त झालेले नाही. विनाकारण तू या भानगडीत पडू नकोस. तुला वैराग्य प्राप्त होणे शक्य नाही. अजून तुझे वय लहान आहे. योग्य मुलगा पाहून तू लग्न करून संसाराला लाग, त्यात तू सुखी होशील. जर आता तुझे लग्न झाले नाही तर पुढे जन्मभर अविवाहित राहण्याची पाळी आली तर पुढे फार वाईट दिवस येतील, त्यातून तुला कोणी वाचवू शकणार नाही. वैराग्य येण्याचे हे तुझे वय नाही. तिला माझे म्हणणे पटले व तिने लगेच विचारले की हे सर्व सोडून देऊ का? मी सांगितले की हो, हे सर्व सोड, संसाराला लाग. आठ ते दहा वर्षापूर्वी चांगला शिकलेला सुशिक्षित डबल ग्रॅज्युएट अठ्ठावीस ते तीस वयाचा एक मुलगा दर्शनासाठी आला होता व म्हणाला, ह्या जगात राहण्यात काहीच अर्थ नाही. मी आजन्म ब्रह्मचारी राहून परमार्थ करणार आहे. मी माझ्या विशिष्ट पद्धतीने त्याचे निरीक्षण केले व सांगितले की तुला आलेला राग काही दिवसात जाईल व तुझे मन शांत होईल. ब्रह्मचारी राहण्याच्या भानगडीत तू पडू नकोस. या गोष्टी तुला जमणार नाहीत. सरळ लग्न कर व संसाराला लाग. त्याने माझे ऐकले. दोन महिन्यानंतर सोलापूरला नातेवाईकांकडे गेला असता डबल ग्रॅज्युएट मुलगी पसंत केली, लग्न केले. नंतर जोडीनेच दर्शनाला आले. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या अमृतकणांच्या पुढील भागाचे पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.